पाहुयात सविस्तर बातमी.
गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या सर्वांचे सहकारी तसंच मंगळवेढा तालुक्याचे पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दावल इनामदार यांच्या माध्यमातून इनामदार परिवारानं आरोग्य सेवा क्षेत्रामध्ये जी सामाजिक बांधिलकी जपली, त्यामुळे संपूर्ण इनामदार परिवाराची आपल्या सार्वजनिक जीवनातील आणि सामाजिक व्यवस्थेतील ओळख समाजाभिमुख झालं असल्याचं प्रतिपादन पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार samadhanavtade यांनी व्यक्त केलं. युवा उद्योजक साहिल दावल इनामदार आणि वसीम दावल इनामदार या बंधूंनी नव्यानं सुरू केलेल्या इनामदार medical and laboratory Metropolis and S R C centre या नूतन व्यावसायिक दालनाचा शुभारंभ आमदार आवताडे यांच्या हस्ते आणि मंगळवेढा पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. शुभारंभ सोहळ्याच्या प्रारंभी विजापूर येथील नामांकित धर्मगुरू पीर बुरखापोश साहेब यांच्या हस्ते पारंपरिक पूजन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आशीर्वाद देताना विजयपूरचे धर्मगुरू पीर बुरखापोश साहेब यांनी सांगितलं की अनेक संतांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या मंगळवेढा भूमीमध्ये हिंदू मुस्लिम एकोप्याची आणि सार्वभौम नागरिकत्वाची एक विधायक परंपरा आपल्या उराशी ठेवून इनामदार परिवारानं कोणतीही व्यावसायिक पार्श्वभूमी पाठीमागे नसताना केवळ आपण सर्वांच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि आशीर्वाद आणि हाती घेतलेलं आरोग्यसेवेचं अखंड कार्य प्रामाणिकपणे पार पाडून या उद्योगामध्ये मोठी झेप घेतली आहे, ती कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. या प्रसंगी मंगळवेढा तालुका मुस्लिम जमियत संघटनेचे चेअरमन फिरोज मुलाणी यांनी सांगितलं की मंगळवेढेकरांचं श्रद्धास्थान असलेल्या दर्गा शेजारी सुरू होत असलेलं हे मेडिकल दालन म्हणजे दवा आणि दुवा यांचा समन्वय आहे, असं म्हणत त्यांनी इनामदार परिवारास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर चरण कोल्हे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, रतनचंद बँकेचे अध्यक्ष राहुल शहा, माजी नगरपालिका पक्षनेते अजित जगताप, मार्केट कमिटीचे सभापती सुशील आवताडे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, उद्योजक राहुल ताड, चंद्रशेखर कोंडुभैरी, संतोष रंधवे यांच्यासह अनेक मान्यवर, सहकारी तसंच नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष मिसाळ यांनी केलं, तर शेवटी साहिल इनामदार आणि वसीम इनामदार यांनी सर्वांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.